मित्र हो, दिवाळी हा सण आपल्या जीवनात नवा उजेड आणि नवी आर्थिक समृद्धी आणण्याची संधी आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे असे 7 खास दिवाळी उपाय जे केल्याने लक्ष्मी मातेची कृपा मिळते आणि आपल्या आर्थिक स्थितीत हळूहळू सुधारणा दिसू लागते. चला तर मग सुरुवात करूया. पहिला उपाय, नाण्यांची पूजा. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी 1 रुपया, 2 रुपये किंवा चांदीचं नाणं घ्या. त्याला हळद कुंकू फुलं लावा आणि लक्ष्मी मातेच्या पायाजवळ ठेवा. दुसऱ्या दिवशी ते नाणं आपल्या पर्समध्ये ठेवा आणि वर्षभर ते नाणं पर्समध्येच ठेवा, बदलू नका. हे नाणं कुबेर यंत्रासारखं कार्य करतं आणि धन आकर्षित करतं. दुसरा उपाय मित्र हो, दीपदान. धनत्रयोदशी, नरक चतुर्दशी आणि लक्ष्मीपूजनाच्या रात्री एक दिवा दक्षिण दिशेला तोंड करून नक्की लावा. हा दिवा यमदीप म्हणून ओळखला जातो. तो केवळ नकारात्मक ऊर्जा दूर करत नाही, तर घरात सुख, समाधान आणि समृद्धी आणतो. लक्ष्मी मातेच्या फोटोसमोर तुपाचा दिवा लावा आणि त्यात थोडं केशर किंवा कापूर टाका. याने घरातील सकारात्मक कंपन वाढतात आणि लक्ष्मी प्रवेशाचा मार्ग खुला होतो. तिसरा उपाय मित्र हो, स्वच्छता म्हणजे संपत्तीचा मार्ग. लक्ष्मी माता तिथेच वास करते जिथे स्वच्छता आणि शांती असते. दिवाळीच्या आधी घर, दुकान आणि देवघर याची नीट साफसफाई करा. जुनी तुटकी न चालणारी वस्तू किंवा फाटकी वस्त्रे घरातून बाहेर काढा. या वस्तू नकारात्मक ऊर्जा निर्माण करतात आणि पैशाच्या प्रवाहात अडथळा आणतात. म्हणून ह्या दिवाळीत साफसफाई करताना फक्त घर नाही तर मनही स्वच्छ करा. चौथा उपाय, तोरण आणि रांगोळी. घराच्या मुख्य दरवाजाला आंब्याच्या पानांचं तोरण आणि रंगबिरंगी रांगोळी काढा. ही केवळ सजावट नाही तर लक्ष्मी प्रवेशाचा मार्ग आहे. घराचा प्रवेशद्वार म्हणजेच ऊर्जेचा प्रवेशद्वार, तो नेहमी प्रसन्न ठेवा. प्रत्येक वेळी घरात प्रवेश करताना त्या रांगोळीकडे, त्या रंगांकडे पाहून हसा, कारण आनंद खऱ्या संपत्तीचं मूळ आहे. पाचवा उपाय, मंत्र जप. दररोज सकाळी किंवा संध्याकाळी 108 वेळा ओम श्री ह्रीं क्लीं महालक्ष्मी नमः हा मंत्र म्हणजे धन, सुख आणि स्थैर्याचं प्रतीक आहे. विश्वासाने आणि शुद्ध भावनेने उच्चारलेला प्रत्येक मंत्र तुमच्या आयुष्यात सकारात्मक कंपन निर्माण करतो. मन शांत होतं, विचार स्थिर होतात आणि त्यामुळे निर्णय योग्य होतात. सहावा उपाय, अन्नदान. लक्ष्मीची खरी कृपा मिळवायची असेल तर तिचं रूप असलेल्या लोकांना मदत करा. भुकेलेला अन्न द्या, गरिबाला वस्त्र द्या, विद्यार्थ्यांना पुस्तके द्या. या छोट्या कृतीमुळे आपल्या आयुष्यात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. लक्ष्मी माता त्या घरातच वास करते जिथे करुणा आणि दया असते. सातवा उपाय, संकल्प आणि आभार. दिवाळीच्या दिवशी देवासमोर बसून एक छोटासा संकल्प करा. मी माझं जीवन प्रामाणिकपणे, मेहनतीने आणि आनंदाने जगणार. दररोज रात्री झोपण्यापूर्वी आज दिवसात जे चांगलं घडलं त्यासाठी देवाचे आभार माना. मित्र हो, हे छोटे पण प्रभावी उपाय तुमची मानसिकता बदलतात आणि जेव्हा मन बदलतं तेव्हा परिस्थितीही बदलते. मित्रांनो, लक्ष्मी मातेची कृपा म्हणजे केवळ पैसा नव्हे, ती समाधान, आनंद आणि चांगले संबंध याचंही प्रतीक आहे. या दिवाळीत फक्त घर उजळवू नका, मनही उजळवा, कारण जेव्हा मनात प्रकाश असतो तेव्हा धनही आपोआप येतं. तर मित्रांनो, हे होते दिवाळीतील करावयाचे 7 खास उपाय जे तुमचं जीवन बदलू शकतात. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.